नमस्कार, मी सुजाता. aaple ghar aapla swad या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवतोय vada pav अगदी सोप्या पद्धतीने. तो अगदी आपल्या घरातल्या बेसिक गोष्टींपासून तयार होतो. त्यासाठी आपल्याकडे असायला पाहिजे बटाटे, बेसन पीठ, हिरवी मिरची आणि धने. आता प्रथम आपण बटाटे शिजवून घेऊया आणि जी बटाट्याची भाजी बनवणार आहोत त्यासाठी थोडंसं वाटण काढायचं आहे. त्यामध्ये घातले आहे मी तीन ते चार हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. आता थोड्याशा कोवळ्या मिरच्या मी बाजूला ठेवल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत तळण्यासाठी, कारण जेणेकरून तेलात टाकलं तर पाणी पाण्यामुळे तेल अंगावर उडू नये त्यासाठी. इथे मी बेसन पीठ घेतलं आहे तीन ते चार चमचे, चवीनुसार मीठ आणि हळद घालून घेतली आहे. सगळे कोरडे जिन्नस एकत्र करून घेऊया. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. एकदमच टाकलं तर पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं करून टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी बघून टाकायचं आहे. जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. आता इथे थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी टाकते त्यामध्ये. आता हे जे मिश्रण आहे ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी थोडंसं मुरत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पुढची तयारी करूया. झाकण लावून बाजूला ठेवते. आता इथे एका साईडला आपले बटाटे छान उकडले आहेत. आता त्याची साल काढून घेऊया. कुकरला अगदीच तीन हा दोन ते तीन सिटीमध्ये छान शिजतात बटाटे. मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतली आहे. आता वाटण तयार करून घेऊया भाजीसाठी. इथे मी थोडेसे धने ठेचून घेतले आहे खलबत्त्यामध्ये, हलके हलके ठेचायचे आहे जेणेकरून त्याचा स्वाद येईल. तर एका पॅनमध्ये मी तेल टाकले आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. ती तडतडली की त्यामध्ये काढलेले वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. तेलामध्ये दोन तीन पानं कढीपत्ता आणि काढलेले वाटण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, कारण ते जे भाजीमध्ये टाकणार आपण तेव्हा त्याला कच्चेपणा राहता कामा नये, म्हणून सगळं एकजीव करून घेऊया. हल हलवत राहायचं आहे, जळू नाही द्यायचं अजिबात. आता यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. आणि उकडलेले बटाटे हातानेच मी स्मॅश करून टाकले आहे. त्याला स्मॅशरची गरज नाही कारण ते चांगले शिजले आहे.
भाजी बनवायला अगदीच सोपी आहे, आपण सहज करू शकतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जे मी कुटलेले धने आहे ते टाकले आहे वरून. सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपली भाजी तयार आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आहे आणि भाजी तयार झाली की थोडीशी थंड व्हायला ठेवायची आहे. आणि थंड झाली की त्याचे गोलाकार आणि थोडंसं चपटा असं त्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. भाजी छान तयार झाली आहे, आपली कलर पण छान आला आहे. इथे बॅटर तयार आहे. आता यामध्ये थोडंसं कडकडीत तेल टाकते आहे, जेणेकरून आपले जे बटाट्याचं कवर सॉरी वड्याचं जे कवर आहे ते थोडंसं क्रिस्पी होईल आणि थोडंसं क्रिस्पी भजन टाईप काढायचं आहे, ज्याची आपल्याला चटणी करायची आहे. सगळं एकजीव करून घेऊया. बॅटर छान भिजला आहे, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता मिरच्या तळून घेते. मिरच्या तळताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण त्या फुटतात आणि तेल थोडंसं अंगावरती उडतं, त्यामुळे सावधान करायचं आहे. आता इथे शेप देऊन घेते वड्यांना. असा मध्यमच आकार द्यायचा आहे, कारण जेव्हा त्याला कोटिंग येईल बॅटरची तेव्हा त्याचा शेप अजून थोडा मोठा होईल, त्यामुळे जास्त मोठे पण नको आहे, मीडियम साईज द्यायची वड्यांना. मीडियम फ्लेमवर वडे तळून घ्यायचे आहे. या प्रकारे टाकायचे आहे, जेणेकरून तेल आपल्या अंगावर उडणार नाही. बॅटर जर घट्ट झालं तर हातातून शक्यतो वडे निसटत नाही. आता इथे मी क्रिस्पी बनायला घेतले आहे बॅटरचेच. थोडं थोडं पातळ टाकल्यामुळे ते छान क्रिस्पी बनतं. याची चटणी बनवायची आहे. आता ही आहे दह्याची चटणी आणि ही आहे क्रिस्पी. आता यामध्ये फक्त लाल तिखट घातलं आहे आणि मीठ आणि ते जे क्रिस्पी बनवलं आहे ते. इथे आपले वडे तयार आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you.